rajthackeray यांचं विधान गांभीर्यानं घेण्याची वेळ, संजय राऊत यांचं रोखठोक मत. मी रोज टीकात्मक लिहितो, माझं ते काम आहे. मग रोज गुन्हे दाखल होतील. विधानसभेतील कामकाज सदस्यांचं पाहिलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. एकनाथ शिंदेंचं सभागृहातील भाषण वाचा, त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. कमजोर लोकांवर कशाला, कुणाल कामरावर गुन्हा का, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी विचारला आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याबद्दल गाण्यातून आक्षेपार्ह टीका केली. त्यांना गद्दार म्हटलं. त्यामुळे खवळलेल्या शिवसैनिकांनी कामराचा स्टुडिओ फोडला, त्याला चोपण्याची धमकी दिली. यावर संजय राऊत कुणाल कामराच्या बाजूने बोलले. अख्खं सभागृह खोक्यानं भरलं की नाही त्याच्याशी असहमत आहे. विधिमंडळात खोकेबाई भरले आहेत असं rajthackeray म्हणाले. त्यांचं विधान गांभीर्यानं घेतलं पाहिजे. त्यांनी महाराष्ट्रातील सध्याच्या राजकारणावर बोट ठेवलंय. असे खोकेभाई राजकारणात असल्याने ते सहज निवडून येऊ शकतात. त्यांना विचार नाही, भूमिका नाही, नैतिकता नाही. ते सर्व खोकेभाई एकत्र झाले आणि त्यांनी सरकार बनवलं असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
अख्खं
तुम्ही तुम्ही सहमत आहात का? कारण त्यात सगळ्या पक्षाच्या आमदारांचा उल्लेख आहे.
बघा, अख्खे अख्खं सभागृह खोक्याने भरलं का नाही याच्याविषयी मी असहमत आहे. पण rajthackeray जे म्हणतायत की विधिमंडळात खोकेबाई भरलेले आहेत, हे विधान गांभीर्याने घेतलं पाहिजे. त्यांनी महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणावरती बोट ठेवलेलं आहे. असे खोकेबाईच राजकारणामध्ये असल्यामुळे ते सहज निवडून येऊ शकतात. त्यांना विचार नाही, त्यांना भूमिका नाही, त्यांच्याकडे नैतिकता नाही. हे सगळे खोकेबाई एकत्र झाले आणि तरी या राज्यामध्ये सरकार बनवलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.